निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सिंधुदुर्ग 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
होय, रोज.
महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदावर काँग्रेसने दावा केलेला आहे आणि त्यावर बोलत असताना संजय राजाराम राऊत याला अचानक लोकसभेमध्ये काँग्रेसला दोनच जास्त मिळाले, सक्का भाऊ, लहान भाऊ, उंच भाऊ, हे सगळ्या गोष्टी अचानक त्याला आठवलेल्या आहेत. पण मुळामध्ये महाविकास आघाडीमध्ये उबाठा हे सावत्र भाऊची भूमिका निभावत आहे. ना घर का ना घाट का अशी भूमिका आज उबाठा ह्या पक्षाची झालेली आहे. दिल्लीभर मुजरा करून पण Uddhav Thackeray ला काही मुख्यमंत्री पदाचा चॉकलेट हातात कोण द्यायला तयार नाहीये. किती हाणा पण वाघ म्हणा, ही अशी उद्धव ठाकरेची भूमिका हालत झालेली आहे. आणि कितीही काँग्रेसच्या समोर नाक रगडलं तरी, कितीही तुतारीच्या समोर नाक रगडलं तरी Uddhav Thackeray ला ह्या जन्मात तरी त्याला मुख्यमंत्री पद हे मिळणार नाही, हे सरळ स्पष्ट झालेलं आहे. म्हणून कितीही काँग्रेसच्या समोर छाती फुगवण्याचा प्रयत्न केला तरी महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये उबाठावाल्यांना काँग्रेसवाले, राष्ट्रवादीवाले चहा पण विचारत नाहीत. खुर्ची सोडा स्टूलवर बसवण्याची वेळ आलेली आहे.
अशा पद्धतीची अवस्था ह्या उबाठा पक्षाची झालेली आहे. म्हणून उगाच सकाळी उठून या संजय राजाराम राऊतने फुशारक्या मारू नये. तुमच्या लायकी एवढंच तोंड उघडलं तर काँग्रेस तुम्हाला काहीतरी तुकडे फेकेल, नाहीतर सिंगल डिजिट आकडे अगर उद्या उबाठाला मिळाले, कारण का आपण अगर लोकसभेमध्ये पाहिलं तर उबाठाचा स्ट्राईक रेट हा सर्वात खराब आहे. एवढे जास्त सीट लढून पण त्यांचे स्ट्राईक रेट वाढू शकलं नाही, तर ते कुठल्या तोंडाने एवढे विधानसभेची सीट मागतायत हे या वेड्यांच्या जत्राच्याच लोकांना कळेल. आणि मोदी साहेब आज उद्घाटनाला आले महाराष्ट्रात, तर मोदीजींना काय कळतं? मोदीजी आल्यावर उद्योग गुजरातला जातात. पहिले तू तुझ्या मालकीन आणि मालकाला सांग, दिवस रात्र जे गुजरात्यांच्या लग्नामध्ये हजेरी लावत बसतात, ताटं उचलत बसतात, नाचत बसतात नाच्यासारखे, तेव्हा तुझ्या मालकाला मालकिनीला गुजराती फार आवडतात. आणि मग तू दिवसभर उठून गुजरातींच्या समाजाचा अपमान का करतो? तुला खटकत आहे का की तुझी मालकीन आणि तुझा मालक हे तुला गुजरात्यांच्या घरी घेऊन जात नाही, त्यांच्या इथे समोर बसवत नाही, तुला खटकत आहे का? मग याचं तुला तुझ्या मालकीन आणि मालकाची भूमिका किंवा गुजरातींचं प्रेम आवडत नाही आणि म्हणूनच तू आता त्यांच्या विरोधात भूमिका घ्यायला सुरू केलेलं आहे. धन्यवाद.
तिसरी आघाडी ही केवळ सत्ताधाऱ्यांच्या फायद्यासाठी असते, कारण ती विरोधकांची मत पडते, असं संजय राऊतांचं म्हणणं आहे.
म्हणजे बच्चू कडू असतील, छत्रपती संभाजीराजे असतील, हे जे तिसरी आघाडी करणारे हे जे पक्ष आहेत ते काय लहान मुलं नाही आहेत, त्यांच्या मागे पण जनाधार आहे, त्यांच्या मानणारा एक वर्ग आहे. म्हणजे त्यांना कमी लेखून तू स्वतःची कॉलर टाईट करण्याचा प्रयत्न करतोयस का? प्रत्येक आपल्या आपल्या ताकदीनुसार राजकीय निर्णय घेतो. तुझ्यासारखा काँग्रेसच्या मागे नाक रगडत जाण्याची भूमिका त्यांची नाहीये.
जम्मू काश्मीरला मोदींनी पूर्ण राज्याचा दर्जा देण्याची मागणी केली आहे, मग आमचा जो भाग गुजरातला नेला आहे तोही परत द्या असं संजय राऊत मागणी करतात.
म्हणून गुजरातच्या बद्दल बोलण्या अगोदर पहिला आपल्या मालकींची परवानगी घे.
त्यांना विचार की गुजरातींबद्दल मी बोलू का, नाहीतर असलेला सामनाचा पगार पण तुझा बंद व्हायचा. कारण का तुझी मालकीन आणि तुझा मालक हा दिवस रात्र गुजरातींच्या लग्नामध्ये तिथे पडलेले असतात, म्हणून पहिली त्यांची परवानगी घेतली आहेस का गुजराती समाजाबद्दल बोलण्याची, आणि मग थोबाड उघड.
सर, भाजपा दंगे भड़काने का काम कर रहा है, ऐसा संजय राउत बोल रहे हैं.
अभी ये मालूमात, इंफॉर्मेशन संजय राजाराम राउत के पास कैसे आई, वो उन्होंने पुलिस के पास खबर देनी चाहिए. वो एक सांसद है. देश में कोई अगर दंगे भड़काने का काम कर रहा होगा और उसकी इंफॉर्मेशन अगर किसी सांसद के पास होगी तो उसकी जिम्मेदारी है आईबी और पुलिस के डिपार्टमेंट के पास वो इंफॉर्मेशन देने की. तो ऐसी कोई इंफॉर्मेशन रहेगी तो उनको देना चाहिए. और वो दंगा भड़काने का मतलब क्या है? हम अगर हिंदुओं की बाजू ले रहे हैं, हिंदुओं के हित में बात कर रहे हैं, तो कोई दंगा भड़काने की काम नहीं है. जिस तरीके से हमारे गणेश चतुर्थी के विसर्जन के दिन पे हर जगह दंगे भड़के, पथराव हुआ, तो हिंदुओं का हित के बारे में बोलना मतलब दंगा भड़काने का काम नहीं होता.
मोदी आते हैं, जाते हैं, लेकिन पता नहीं चलता है कैसा उद्घाटन करते हो उनके.
तो इतना अगर तुमको खुजली होएगा तो जाके उधर खड़े रहो. हमको रिबन पकड़ने वाला कोई तो आदमी उधर चाहिए. क्योंकि मोदी जी को देश के जनता ने तीसरी बार चुन के दिया है. मोदी जी का अनुभव ये तेरे और तेरे उद्धव जी के मिला के भी बहुत ज्यादा है. तो इसलिए मोदी जी के ऊपर बोलने की हैसियत और औकात ये संजय राजाराम राउत की नहीं है.
वो ऐसे भी बोल रहे हैं, मुख्यमंत्री बदलापुर मामले में आपटे और कोतवाल को बचाने का काम कर रहे हैं.
जिस तरीके से दिशा सालियन और सुशांत सिंह के मैटर में तेरा Uddhav Thackeray आदित्य ठाकरे को बचाने की कोशिश करे, उस तरीके बचाने की कोशिश कर रहे हैं क्या? तो सवाल का जवाब संजय राउत ने देना चाहिए.
Sai Computer Sales and Service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा. नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप रिपेअर करून मिळतील. CCTV camera बसवणे, रिपेअर व वार्षिक तपासणी. लॅपटॉप, डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध. जुने नवे डेस्कटॉप, लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ.
As per valuation. तसेच सर्व प्रकारच्या वायर व connector, antivirus, pen drive, keyboard, mouse, UPS सारख्या इतर वस्तू सुद्धा योग्य दरात उपलब्ध. ॲड्रेस: मेस्त्री चाळ, room number 2, near Royal Bakery and Annapurna Kirana Store, College Road, Devgad 416613. Mobile 7420036266. WhatsApp number 7420036266.